ना तर आता आता सकाळ झाली आहे. सकाळ म्हणजे आता किती बहुतेक आठ आणि पावणे नऊ वाजले आहे. माझी आंघोळ झाली आहे. ही बघा मम्मीकडं काम आवरती आहे. चला मी तुम्हाला दाखवते मम्मीने काय भाजी टाकायची. बेडरूम आवरते, सगळा पसरा झालेली तर मी ती पसरा आवरते. पेपरच्या गाड्या घालते चांगली ठेवून द्यायला.
आणि हे कोणचे फोटो आहे?
तो नाकाचे.
तर नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तरी तर मस्त सगळ्यांची आंघोळी वगैरे झालेले आहे, सगळे फ्रेश झालेले आहे आणि माझी मम्मी आणि माझे भाऊ गेलेले सिटीमध्ये काही सा का रा वस्तू आणायच्या होत्या, ते राहिलेले. ते बघा दादूला आणि हर्षूला अंडा आवडलाय का नाही?
हम्म.
दे दाखवून दाखवून.
मम्मी आपल्याला नाही वापस रिटर्न.
इकडं
तर इथं मस्त सगळ्यांच्या आंघोळी झाल्या आणि काम पण आवरलेले, फक्त राहिले कपडे धुवायचे. तर ते कपडे मी आता धुवून टाकते. आणि आता आमच्याकडे आई, माझी आजी, मम्मीची मम्मी. उद्या माझ्या आईची घराची वास्तुशांती आहे, तर तुम्ही व्हिडिओमधून सर्वजण उपस्थित राहा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आयब्रो करायला आयब्रो काही वाढेल नाही आहे, तरी पण चालले. दादू थांब. साक्षी काय म्हणते? फायनली घर झाले. भांडे गादी त्याच्यावर आवरून ठेव. आईन तेवर राहील ना. आलेले आणि ते आणते नाही आहे घरी. लय ऊन आहे, उन्हातच हिंडू राहिलो आम्ही का दादू? दादू मी सकाळपासून उन्हातच आज. आल्या काय रिक्षा आली ते म्हणलं मम्मी तेच आले वाटलं रिक्षा आला काय. आम्ही आयब्रो करायला गेलो पण ते पार्लरवाली पण होती तिथं. बघू आता हे इथं पण आयब्रो आले आहे, पण ते एवढे व्यवस्थित करीत नाही. काय करतं साक्षी, चालते की नाही? आमचं काम चालू आहे.
टोमॅटो असतो म्हणजे
तर हे बघा
कोणतं नाव घेऊन लोक
काय दादू, पाय दादा आमची गांधीली कशी आहे?
बदल ना घेणं
तुमचं ऐकू आहे का असं? हां मग
तुमची नाही ती. आईची.
तुमची नाही ती आईची. तर हे बघा इकडं आमची कॉलनी आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
सगळे
दिसा असं वाटत होती बाई, दिसा ती काही दिसा ना.
आता बाबा see you.
तर आता मी चहा ठेवते आम्हाला.
बाबाने आणली मम्मीने आणली.
लावून आणते का टाकलं मी.
डोके चढते ना पाहुण्यावर आहे घरी.
तर चला आता मी चहा ठेवते.
आता मी तोंड हात धुतले आहे तोंडा.
दादू पण फ्रेश झाला ना हा बनवायला सध्या. तर मग आता इथे मी जे काही लोक येईल आहे मिस्त्री त्यांच्यासाठी चहा ठेवला आहे, तर त्यांच्याबरोबर आता आम्ही पण घेणार आहे चहा. तर चला मग थोड्या वेळात भेटतो.
का आई आली आहे आता.
थकली काय आई?
आता आली आहे नवीन आणलेलं आहे ते किराणा तरी बघा.
हीच का?
बघा किराणा आणलाय.
दिगा छोटी छोटी कडायला जाऊ.
राहून दे, काय नाही. तरी तर मम्मीने आणलेले आहे बघा किराणा, दोन डबे तेलाचे.
नाही तर तिच्या
इथे भरपूर किराणा आणलेला आहे. खाली आणलेले आहे कांदे. ह्याच्यात काय आहे? किराणा आहे का ह्याच्यात? किराणा, मिरची. ह्याच्यात काय आहे? पिळं गोणीत माळवं
आम्ही कपडे बाहेर कोण काढे?
पूर्ण असं साहित्य आणलेलं आहे.
कपडे बाहेर, कपडे बाहेर कोण काढे? कोण काढे?
गड्या घालते ते आपल्या कपड्याच्या. इथे आणलेले आहे माळवं, टमाटे. ते भरपूर हे कपडे घाल, कड्या घालून घे ना.
हाव दा महिना माझा ना.
पिशवी ठेवून ते गर्दीमध्ये सापडा.
इकडे अंगूर खा ना.
तरी इथं माझी माझ्या मामाची मुलगी आलेली छोटी परी आहे कर.
हाय.
तर परी आलेली. कसं वाटलं आज तुझं घर बघून?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय का? मम्मी ते नाही आले?
येत आहे.
काय माहिती आता येते का नाही. तर आता मम्मी ते फ्रीजमध्ये जे माळव आणेल ते ठेवून देते.
अंगूर पोराला अंगूर दे.
हां.
पोराला अंगूर.
घे परी, ते पाण्यात टाक. आता फोन आला आईचा. आता आई तर लय परेशान होईन. येऊ लागेल पण आई.
हा, मामीला सांगा आता आई येणार आहे नाही.
आई कोण संग येणार मग?
पण मम्मीचा फोन.
आता उद्या बंदीची येते. बंदीची आले का गंगाळ भरून पाणी ठेवायचं तिथं, त्याच्यात फुलाच्या पाकळ्या टाकायच्या. बंदीची तिकून आले की त्याच्यावर पायावर पाणी टाकीन मी, दादान पाय धुतीन, भया पाणी टाकीन, असं पुसायचं. बंदी व्हिडिओ करायचा मस्त आणि त्या प- जे पाण्यामध्ये दिवे लावायचे.
व्हिडिओ करायचा.
हा.
हो, मामी देईल ना तर.
हा हा, मामी देतील ना हे.
हे लावायचे, हे लावायचे ते.
हा का?
हा.
तरी इथं मम्मीने आणलेलं आहे पण त्याच्यासाठी असं मस्त छान फुलं. मेणबत्त्या घ्या.
हा, मेणबत्त्या त्या या याचा लय भारी जाळ बनतो.
हम्म. वाव, किती सुंदर आहे.
आणि ते काय?
ते बंदीचे साल खाय म्हणे असं एका ठिकाणी. आईचा फोन आला बाई हो.
सकाळीच पूजा आहे मग आईला. बर, सकाळीच पूजा आहे.
आणि डाळ शिजू घालायची पूर्णाला आता संध्याकाळी.
ठेव बाई तिथं. दिदे, ठेव आईला चहा ठेव. चहा ठेव. हम्म.
रुक जा बेटा, रुक जा. नाही बोलायचं नाही बरोबर.
दोनच कप चहा ठेव बाई तिथे. परत तुला घ्यायची चहा?
हम्म.
घे ना, घ्यायचं असेल तर दोन कप ठेव बाई.
गेली ना.
नाही साखर दे मग.
नाही, मला हे लागतंय.
साखर पण लागेल ना.
मला बघून लागतंय, बघून.
आणि ते ब- हा का?
नॅपकिन
तुझं आहे रे काढ. हा.
आपण जेवढं बनतो.
आणि किराणा आणलाय घरातला आणि आई घरातला किराणा ठेवते.
पत्ती आहे बाई.
ठेव ना.
याच्यावर.
मोठा डबा ठेवा पतीला.
नाही, थोडीच आहे, थोडीच आहे, थोडीच आहे.
पतीला मोठा डबा करायचा.
श्रावणामध्ये.
करा नाही करा किती ये ना नाही नाही.
जेवण करून नाही दिले.
मम्मी काय खिचडी करते का मग?
मस्त वाटवले खिचडी करा म्हणून.
कर ना मग. मम्मी ना पत्ताकोबी करते, आई इकडं ज्वारीची भाकरी करते. हे बघा, माझ्या मामाच्या गावाला खूप सारे कावळे, आमच्या गावाला एक बी कावळा नाही आहे. हे पाय परी, फर्स्ट टाइम तर कावळा बघते फर्स्ट. इथून काय क्लिअर दिसत नाही बरोबर. सगळ्या कावळ्याच्या घरी ते कावळ्याचे पिल्ले बर त्याच्या छोटे छोटे. तुझी ताई ती ती ते आता एक पिल्लू उडालं. यो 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 यो, आम्ही खाल्ले जाऊ.
मला लय आवडलं. नाही आवडत?
आवडलं. काय करते मम्मी तू?
खिचडी पकारी मैं. ये देख, हे लसूण अद्रक घेतलं, इथं मिरच्या तळायला घेतल्या, तिथं खिचडीला मिरची, सकाळची चटणी आहे. तिथं आई ज्वारीची भाकरी करून आता लय लांब पाणी तिथे.
हे बघा, आई कशा भाकरी थापतीये. इकडे भाकर शेकते शेगडीवर.
हम्म, भाकरी तळा करावं
ते येत नाही. तिकडून पाहुणा वरड.
हम्म. आणि काय झाली खाली झाली भाजी खिचडी छान का झाली खिचडी? का झाली? कशी झाली खिचडी दीदी, दादू, परी, परी, गो बिट्टू, कसं झाली खिचडी? हाताच करून सांग. झालं ना? तिथं मस्त खिचडी खायला लागली.
एका घासात घास काय खाल्ली माहिती का? मिरची तिखट नसते.
इथं मस्त चटणी आणि गोळी.
आपली भाजीची मिरची खाऊ बा एका घासात.
खाली रे खुशी खिचडी परी, छान झाली का खरं?
हो.
तुझे बिट्टू, बिट्टू, कसं झाली खिचडी?
एक जग भारीच पैसे. भाजी मस्त.
मस्त झाली का? अच्छा, लागले मला सांगा, आवाज द्या, मी पाणी आणते तुम्हाला. छान पुरण करू लागली.
राहिली नाही.
सगळं केलं मी.
आता आईनं बाहेर मंडप टाकलाय ना, टाकायचं ना तर मंडपवाले आले.
काय
बाहेर सुस्त सुस्त अंबाहेर सुस्त.
अरे पोचा गिचा चटका होता. अरे बंद करायचं नंतर.
हे काय आलं गाडी?
घेऊ दे ना.
कोणाचं आहे?
आपला मंडप आहे आपला.
कोणाची गाडी आणला तो?
आता काय?
हर्षूरचा आहे तो. मंडप नाही साडी याच्यावाली.
ते रात्रीचे दहा आणि त्याचा मम्मी ते मस्त छान हार आणलेले घरासाठी, तर आता ते आम्हाला लावून द्यायचे. आणि बाहेर आलेले मंडपवाले, तर मस्त मंडप ते टाकणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ आमचा कंटिन्यू बघत राहा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला आता तुम्हाला दाखवते मी.
मेरी मान दुख रही है. ही बघा, बाहेर पण लाईट लावलेली आहे. अशी लाइटिंग लावलेली आहे. बाजूला अशी लाइटिंग बी लावलेली आहे. मस्त दिसते ना घर. Blurry blurry.
राणी नाही घेतलं तिकडे. राणी
हुई स्माइल.
हा, तुझं तसं काढ होणार आहे.
असं वाटतंय मधातलं लाल नाही का ते गुलाबाची असलीचीच फुलं आहे.
बाबा, मलाच लांबी लागतो.
आंबाया
हा मग जाणार तुम्ही, व्हिडिओ करते नाही ते जाय बाप्पा सोबत काही लागलं तर एक हार घेऊन जाय वरती. हा, आता इथे लावलेले आहे तोरण. आता वरती लावते पप्पा तोरण हे बघा. तर लावते तोरण.
डस्टबिन मध्ये चाळण्या ठेवल्या त्यांना.
कसं दिसते आमचं घर?
तळाचा झाला टाकला ना.